प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा भव्य अभिषेक सोहळा व महाआरती सोहळा उद्या दिनांक 9 मार्च 2025 रविवार रोजी सायंकाळी 7 वाजता पोलीस कवायत मैदान, नेहरू पुतळ्याजवळ, नंदुरबार येथे होणार आहे. प्रयागराज संगम तीर्थ गंगाजल पाण्याच्या 1 लाख बाटलीचे आनंदनगरीवासियांना वितरण. प्रयागराज येथील कुंभ मेळाव्यात अनेक परिवाराला जाता आले नाही, यासाठी त्या कुटुंबातील व्यक्तींना देखील पवित्र स्नान करता यावे यासाठी प्रयागराज येथील कुंभ मेळाव्यातील पवित्र गंगाजल नंदुरबार शहरातील नागरिकांना वाटण्यात येणार आहे. जवळपास 1 लाख गंगाजलच्या बॉटल वाटल्या जाणार आहेत. त्याआधी 1000 जोडप्यांच्या उपस्थितीत गंगाजलच्या महाकुंभ कलशाची महाआरती केली जाणार आहे. त्यानंतर शहरातील प्रत्येक घराघरात जाऊन गंगाजलची बॉटल वाटली जाणार आहे. होणाऱ्या कार्यक्रमाच्या जागेची पाहणी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केली. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राजकीय नेत्यांकडून मतदारांना आपल्या बाजूने घेण्यासाठी राजकीय पक्षाच्या वतीने अनेक उपक्रम केले जात आहेत. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
ए नमस्कार, कुठे आहे कमलेश?
मी.
कलश ठेवणार तिथे त्या पूजेला
असं ते इथे पूजा होणार ती व्हिडिओवरनं आपल्याला आपण सगळ्यांना दाखवणार लावायला लागेल, कारण कलश पुढे ठेवले तर ते दिसणार नाही, त्या कॅमेऱ्यामध्ये येणार नाही. त्यामुळे त्यानुसार आपण जरा थोडी
आणि त्याच्यामुळे हा 140 वर्षानंतर येत असल्यामुळे लोकांना हा क्षण आपल्याला जीवनामध्ये एकचदा येतो आणि म्हणून लोक पायी वाहनं आपल्या इथून जिल्ह्यामधून लाखो लोक गेले, जवळजवळ करोडो लोक त्या ठिकाणी अनुभव केली आणि एक असं पुण्य प्राप्त करून घेतलं अशी भावना त्यांच्यामध्ये आता निर्माण झालेली आहे. ज्यांना तिथे जाणं जमलं नाही, म्हणजे गरीबच नाही असं कोणी असं श्रद्धा आहे, पण काही कारणामुळे या त्रिवेणी संगमावरचं आणि ते जाऊ शकले नाही, त्यांना ते त्या माध्यमातून त्यांना पण ते जी श्रद्धा आहे ती श्रद्धा पण त्यांची काल म्हणजे उद्या संध्याकाळी आम्ही सर्वांना बोलवलं, त्या ठिकाणी आपण अभिषेक करणार. ते जल आणलेलं आहे, ते जल त्याच्याबरोबर प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा अभिषेक आणि महाआरती सोहळा 9 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता आपण आयोजित केला आहे.
या सोहळ्यामध्ये आपण प्रयागराजला जे लोक जाऊ शकले नाहीत, श्रद्धा असताना, खूप इच्छा असताना काही कारणामुळे त्यांना जाता आलं नाही, म्हणून त्याच्यासाठी आपण उद्या 1001 जोडप्यांचे त्या ठिकाणी अभिषेक आणि महाआरती ठेवलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्या महाआरतीमध्ये आपण हे जोडपे बसवल्यानंतर अजून काही जोडप्यांना यावंसं वाटलं तर त्यांना पण आपण बसण्याची सोय केलेली आहे. आणि त्या ठिकाणी हे जे जोडपे आहेत यांना तिथे या त्रिवेणी संगमामधील जल आपण प्रत्येक जोडप्याला देणार आहोत. त्याच्यानंतर ते महाआरती झाल्यानंतर जे आरतीला बसणार नाहीत त्यांच्या घरी जाऊन ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांची इच्छा आहे त्या सर्वांना आम्ही हे जल पोचवण्याचं काम आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हा अभिषेक आणि महाआरतीचा कार्यक्रम घेतला आहे. आपल्याला माहीत आहे की प्रयागराज येथे 140 वर्षानंतर हा महाकुंभ भरला होता आणि हिंदू समाजातील लोकांची पूर्वीपासून एक निष्ठा आणि श्रद्धा राहिलेली आहे की त्या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर आपल्याला पुण्य लाभतं आणि म्हणून त्या ठिकाणी कोट्यावधी लोकांनी त्या ठिकाणी आंघोळ केलताना आपण बघितलं आहे आणि प्रत्येकाला एक समाधान झालं आहे की मी त्रिवेणी संगमावर आंघोळ केली आणि मला पुण्य लाभलेलं आहे. आणि त्या ठिकाणी एक सामाजिक संघटन पण त्या ठिकाणी उभं राहत आहे, कारण प्रत्येकाला प्रत्येक समाजाचा माणूस त्या ठिकाणी येतो, त्याच्या कुठला जातीभेद, भेद, आपला समाजभेद असं कुठल्याही प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी जाणवलं नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी त्या कुंभमेळ्याला खूप महत्त्व आलं आहे सामाजिकदृष्ट्यासुद्धा. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल त्या कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या देशातून श्रद्धाळू मोठ्या प्रमाणामध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांनी स्नान केलेलं आहे. आणि म्हणून आपण असं ठरवलं की ज्यांची श्रद्धा आहे बिचाऱ्यांना काही कारणास्तव त्या ठिकाणी कुंभमेळ्याला जाता आलं नाही आणि म्हणून त्यांचंसुद्धा जे श्रद्धा आहे, ज्या भावना आहेत, त्या भावना आपण जाणून घेऊन त्यांनासुद्धा त्याचा लाभ झाला पाहिजे, त्यांनाही त्यांना पुण्य लाभलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपण हा अभिषेक महाआरती पूजन करतो आहोत. आणि हे झाल्यानंतर त्यांना आपण जल वाटून त्यांची जी श्रद्धा आहे ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा कार्यक्रम इथे आपण घेतला आहे. हा कार्यक्रम हा महाराष्ट्रातील सुरुवात अनुलोमच्या माध्यमातून या ठिकाणी आपण केली आहे. आता ती संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आता सुरू राहील.
सर, हा कार्यक्रम
सर, ये जे जल है ते
पाण्याची बाटली म्हणजे त्या पवित्र पाण्याची बाटली आपण त्यांना देणार आहोत. आणि हे आमचे अनुलोमचे कार्यकर्ते असेल किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील, ते जाऊन ज्या माणसाची श्रद्धा आहे आणि ज्याला इच्छा आहे घ्यायची त्याला प्रत्येक कुटुंबाला एक बाटली आपण देणार आहोत.
साहेब, हा कार्यक्रम कधी, कोणत्या दिवशी, किती वेळात, म्हणजे कोणत्या वेळात घेतला जाणार?
उद्या 9 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजता महाआरतीचा आपण हा कार्यक्रम केला आहे. तो संपल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापासून ज्या लोकांना त्या ठिकाणी जाता आलं नाही आणि आरतीला बसले नव्हते अशा लोकांना त्यांच्या घरी आपण पाण्याची बाटली एका कुटुंबाला एक याप्रमाणे आपण देणार आहोत.
सर.